अर्णवला आला संशय, लावण्या रचणार नवीन डाव. स्टार प्रवाह वाहिनीवरील tu hi re maza mitwa या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये ईश्वरी आणि राकेशचा साखरपुडा अर्धवट राहिला आहे. तर दुसरीकडे अंजलीची प्रकृती अचानक खराब झाल्यामुळे घरातील सर्वांनाच प्रश्न पडला आहे. तर घरच्यांना दाखवण्यासाठी आणि अर्णवला संशय येऊ नये म्हणून राकेशने स्वतःला जखम करून सगळ्यांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र अविनाश काकांना त्याचा संशय आला आहे. तर राकेशचं सत्य सगळ्यांच्या समोर उघडं होईल का? ईश्वरी आणि त्याचा साखरपुडा तुटेल का? हे बघण्यासाठी tu hi re maza mitwa ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.